जिल्ह्यात पंचवीस महसूल मंडळामध्ये परत अतिवृष्टी, पावसाची वाटचाल धोकादायक वळणावर. जिल्ह्यात सरासरी चारशे पंच्याण्णव पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस. यवतमाळ जिल्ह्यात मागील सात दिवसांपासून पाऊस सुरू असून मागील तीन दिवसांपासून संततधार सुरू आहे. पाऊस रिमझिम आणि मध्यम स्वरूपाचा असला तरी दर एक दिवसाने वाढणाऱ्या पावसाची वाटचाल ही शेतकऱ्यांसाठी धोकादायक वळणाकडे जात असल्याचे दिसून येत आहे. कालच्या पावसाने जिल्ह्यात पंचवीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून आठ दिवसामध्ये यापूर्वी दोन वेळा अतिवृष्टी झाली असून त्यात पिकांचे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील सोळाही तालुक्याने चांगला पाऊस झाला असून यात यवतमाळ तालुक्यात पाचशे सत्तर पूर्णांक एक मिलीमीटर, बाभुळगाव तालुक्यात पाचशे एकाहत्तर पूर्णांक दोन मिलीमीटर, कळंब तालुक्यात सहाशे दोन पूर्णांक सहा मिमी, दारव्हा तालुक्यात सहाशे तीन पूर्णांक नऊ मिमी, दिग्रस तालुक्यात चारशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक दोन मिमी, आर्णी तालुक्यात पाचशे सात पूर्णांक सत्तेचाळीस पूर्णांक सहा मिमी, नेर तालुक्यात पाचशे त्रेसष्ट पूर्णांक सात मिमी, पुसद तालुक्यात तीनशे शहात्तर पूर्णांक एक मिमी, उमरखेड तालुक्यात तीनशे पूर्णांक सात मिमी, मावगाव तालुक्यात चारशे अठरा पूर्णांक सहा मिमी, वणी तालुक्यात पाचशे चौतीस पूर्णांक दोन मिमी, मारेगाव तालुक्यात पाचशे सत्तेचाळीस पूर्णांक तीन मिमी, झरी जामणी तालुक्यात चारशे एकोणनव्वद पूर्णांक एक मिमी, केळापूर तालुक्यात चारशे ऐंशी पूर्णांक आठ मिमी, घाटंजी तालुक्यात चारशे एकावन्न मिमी तर राळेगाव तालुक्यात पाचशे चौतीस पूर्णांक दोन मिमी पाऊस बरसला आहे. काल चोवीस जुलै रोजी जिल्ह्यात सरासरी त्रेचाळीस पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस झाला असून यात कळंब तालुक्यात एकसष्ट पूर्णांक पाच मिलीमीटर, बाभुळगाव तालुक्यात एकसष्ट पूर्णांक चार मिलीमीटर, वणी तालुक्यात बहात्तर पूर्णांक सात मिलीमीटर, मारेगाव तालुक्यात चौऱ्याहत्तर पूर्णांक आठ मिलीमीटर, केळापूर तालुक्यात एकाहत्तर पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस झाला. तर जिल्ह्यातील पंचवीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून यात यवतमाळ तालुक्यातील येळाबारा येथे सहासष्ट, मोहा येथे पासष्ट पूर्णांक पंचवीस, बाभुळगाव तालुक्यातील बाभुळगाव येथे नव्वद पूर्णांक पंचवीस, सावर येथे एकोणसत्तर पूर्णांक पंचवीस, कळंब तालुक्यातील कळंब येथे एकोणसत्तर, कोठा येथे सहासष्ट, जोडमोहा येथे सहासष्ट, मेटीखेडा येथे सहासष्ट, वणी तालुक्यातील वणी येथे पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास, राजूर येथे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर, भालरा येथे पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास, पुणावत येथे बहात्तर, कायर येथे सदुसष्ट पूर्णांक पन्नास, रासा येथे सदुसष्ट पूर्णांक पन्नास, शिरपूर येथे बहात्तर, गणेशपूर येथे चौऱ्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर, मारेगाव तालुक्यातील मारेगाव येथे अडुसष्ट पूर्णांक पंचवीस, मार्डी येथे अडुसष्ट पूर्णांक पंचवीस, कुंभा येथे अडुसष्ट पूर्णांक पंचवीस, जळका ब येथे एकशे सात पूर्णांक पंचवीस, केळापूर तालुक्यातील पांढरकवडा येथे पासष्ट पूर्णांक पन्नास, करंजी येथे एकशे सात पूर्णांक पंचवीस, रुंजा येथे एकोणऐंशी, घाटंजी तालुक्यातील शिवणी येथे एकोणऐंशी तर राळेगाव तालुक्यातील वरद महसूल मंडळामध्ये एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस झाला असून या भागामध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.